Chatakdar by Mohiniमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण कमीत कमी तेल वापरून कुरकुरीत साबुदाणा वडे कसे बनवायचे हे पाहणार आहोत. साबुदाणा वडे आपल्या सर्वांनाच आवडतात, पण वड्यांमध्ये तेल जास्त मुरतं, त्यामुळे ते खायची इच्छा होत नाही. डीप फ्रायमधले जसे वडे लागतात तसेच ह्या वड्यांची चव लागते. हे वडेही अप्रतिम लागतात, बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊसूद असे हे सुंदर साबुदाणा वडे आज आपण बनवलेले आहेत. अशाच नवनवीन फराळी recipe, पारंपरिक recipe पाहण्यासाठी चटकदार बाय मोहिनीला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. चला मग तर आपण वेळ न घालवता साबुदाणा वडा बनवायला सुरुवात करू. तर वडे बनवण्याकरता ह्या ठिकाणी साबुदाणा आपण रात्रभर भिजवून घेतलेला आहे. साबुदाणा 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. जोपर्यंत साबुदाण्यामधलं पांढरं पाणी जात नाही तोपर्यंत साबुदाणा आपण स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. साबुदाणा भिजवताना फार पाणी घालायची आवश्यकता नाहीये. साबुदाणा बुडेल इतपत पाणी घालायचं आहे, म्हणजेच इतक्या साबुदाण्याकरता आपण फक्त अर्धा कप पाण्याचा वापर केलेला आहे. आणि आपण काही बटाटे उकडून आणि त्याची साल काढून घेतलेली आहे. खलबत्त्यामध्ये काही अद्रकचे तुकडे घालूयात, हिरवी मिरची घालायची आहे आणि 1 चमचा जिरे घालूयात. जिरे, अद्रक जर तुम्ही उपवासाला वापरत नसेल तर नाही घातले तरी चालेल. मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता आणि हे जाडसरच कुटून घ्यायचं आहे. तर ह्या ठिकाणी आपण बटाटे हातानेच मॅश करणार आहोत. हवे असेल तर किसूनही घेऊ शकता. बटाटे अगदी बारीक मॅश करायची गरज नाहीये, थोडे जाडसर ठेवले तरी चालू शकतं. त्यामध्ये मिरचीचा ठेचा घालायचा आहे, साबुदाणा घालूयात, खूप सारी कोथिंबीर घालूयात, अर्धा लिंबू पिळायचा आहे, चवीनुसार मीठ घालूयात, मिक्स करून घेऊ. उपवासाला जर कोथिंबीर खात नसेल तर नाही घातली तरी चालेल. जे जिन्नस तुम्ही उपवासाला खात नसेल ते स्किप केले तरी चालू शकतं. वडे आणखी चविष्ट लागण्याकरता 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालूयात, मिक्स करून घेऊ. मिश्रण अगदी छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर वड्यांसाठी लागणारं मिश्रण हे तयार आहे. चला मग तर आता आपण वडे तयार करायला घेऊ. वडे आपण 2 प्रकारे करणार आहोत. चपटे वडे करून घेणार आहोत आणि गोलही वडे करणार आहोत. तर ह्या ठिकाणी आपले वडे बनवून झालेले आहेत. चला मग तर आता आपण ते फ्राय करायला घेऊ.
चला मग तर आपण वडे फ्राय करायला घेऊ. तर पॅन गरम झालेला आहे, त्यामध्ये अगदी 1 ते 1.5 चमचाच तेल घालायचं आहे. तेल पॅनला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. हे वडे करण्याकरता शक्यतो नॉनस्टिक पॅनचाच वापर करायचा आहे, जेणेकरून वडे बिलकुल चिकटत नाही. वडे घालूयात. या ठिकाणी पॅन व्यवस्थित गरम झालेला आहे. मंद आचेवर 5 मिनिटांकरता वाफ काढूयात आणि तोपर्यंत दुसरे वडेही फ्राय करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी आप्पेपात्र गरम करायला ठेवलेलं आहे. आप्पेपात्रांना तेल लावून घ्यायचं आहे आणि वडे घालूयात. आप्पेपात्रही अगदी व्यवस्थित आपण गरम करून घेतलेलं आहे आणि हेही वडे आपण 5 मिनिटांकरता झाकून ठेवूयात मंद आचेवर. तर ह्या ठिकाणी 5 मिनिट झालेले आहेत. आपण झाकण काढायचं आहे. वडे पलटी करून घ्यायचे आहेत. पुन्हा 5 मिनिटांकरता झाकून ठेवूयात. वडे झाकून ठेवल्यामुळे वडे आतपर्यंत छान शिजले जातात. आता आपण आप्पे पात्रांकडे येऊयात. जे वडे खालच्या साईडने लाल झालेले आहेत ते पलटी करून घेऊ आणि पुन्हा 5 मिनिटांकरता झाकून ठेवायचं आहे. आता वडे झाकून ठेवायची गरज नाहीये. वडे ओपनलीच मध्यम आचेवर छान लालसर कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. त्यामुळे वडे छान कुरकुरीत होतात. झाकून ठेवल्यामुळे ते छान शिजलेही गेले आहेत आणि लालसर कलर येईपर्यंत आपण ते छान भाजून घेतलेले आहेत, त्यामुळे ते बाहेरून अगदी कुरकुरीत झालेले आहेत. वडे छान फ्राय झालेले आहेत, काढून घेऊयात. वडे काढल्यानंतरही साधारण 1 चमचा तेल हे राहिलेलं आहे, म्हणजेच किती कमी तेलामध्ये आपले वडे फ्राय करून तयार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता किती कमी तेलामध्ये वडे फ्राय होऊन तयार आहेत. तर अशाच प्रकारे हेही वडे छान फ्राय करून घ्यायचे आहेत. छान सर्व साईडने पलटी करून करून वडे छान फ्राय करून घ्यायचे आहेत. तर ह्या ठिकाणी आपले कमी तेलामध्ये बाहेरून कुरकुरीत आतून मऊसूद साबुदाणा वडे हे तयार आहे. वडे अप्रतिम झालेले आहेत. अशा प्रकारे तुम्ही साबुदाणा वडे करून पहा आणि मला सांगा कसे वाटले ते. तर अशाच नवनवीन चटकदार recipe, पारंपरिक recipe, उपवासाच्या recipe पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही recipe पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe बरोबर.